चला मुलांनो, आपण आज सम आणि विषम संख्या याविषयी माहिती घेणार आहोत. पहा, म्हणजे समसंख्या कोणती, विषम संख्या कोणती हे कसं ओळखायचं, ते ओळखण्यासाठी मी तुम्हाला काही ट्रिक सांगणार आहे. पहा, ती लक्षात ठेवायची आणि त्या पद्धतीने समविषम संख्येवर हमखास प्रश्न असतात. पहा आता समसंख्या कशी ओळखायची. समसंख्येचं शेवटचं घर बघायचं, म्हणजेच एककाचं घर बघायचं, एकक स्थानी. ज्या संख्येच्या एकक स्थानी म्हणजे समसंख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 आणि 8 यापैकी कोणताही एखादा अंक असेल तर ती संख्या सम म्हणून समजायची. पहा, आता समजा 14 लिहिली तर एककाच्या घरातला अंक बघायचा 4 आहे, म्हणजे ही संख्या काय झाली, सम झाली. समजा तुम्ही घेतले 780, शेवटचा अंक बघायचा तो या 5 पैकी असेल तर ही संख्या कोणती होणार आहे, सम होणार आहे. 0, 2, 4, 6, 8. समसंख्येला काय करायचं, बेचा पाडा लक्षात ठेवायचं थोडक्यात. 2, 4, 6, 8 आणि 0 यापैकी जर अंक असेल एककाच्या घरात तर ती संख्या कोणती समजायची, सम समजायची. पहा, समजा आता इकडे भरपूर सगळ्या 3, 4, 7 आणि शेवटी 2 दिली तर ह्या 2 वरून ही संख्या कोणती असणार आहे, सम असणार आहे, हे आपल्या लक्षात येते. त्याच्या अगदी विरुद्ध विषम संख्या. आणि प्रत्येक समसंख्येमध्ये कितीचा फरक असतो, 2चा फरक असतो. पहा, पहिली समसंख्या किती झाली, 2. सगळ्यात लहान समसंख्या कोणती झाली, 2. पण सगळ्यात मोठी समसंख्या सांगता येईल का आपल्याला, नाही सांगता येणार, कारण समसंख्या अनंत येते आपल्याला माहिती आहे, आपण शिकलेलो आहोत. पहा, म्हणजे सर्वात लहान एक अंकी समसंख्या कोणती झाली, 2 झाली. सर्वात लहान 2 अंकी समसंख्या कोणती होईल, 10 होईल. पहा, बरोबर आहे की नाही. म्हणजे अशा पद्धतीने आपण त्याचं सखोल ज्ञान घ्यायचं. आता विषम संख्या, विषम संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7 आणि 9 यापैकी कोणताही अंक असतो. पहा, म्हणजे हे जर अंक असतील तर त्यावरून ती संख्या विषम आहे असं ओळखायचं. पहा, आता 3 ही संख्या विषम आहे, 9 ही संख्या विषम आहे. समजा आपण 25 लिहिलं, शेवटचा अंक 5 आहे, म्हणजे ही संख्या विषम आहे. आपण अगोदर कितीही लिहिली, समजा खूप मोठी संख्या लिहिली आणि शेवटी 7 लिहिली तर त्या 7 वरनं ही संख्या कोणती आहे, विषम आहे, हे आपल्या लक्षात येते. जसं सर्वात लहान समसंख्या 2 आहे तसं सर्वात लहान विषम संख्या कोणती येईल, 1 येईल. पहा, कारण 1 पासनं सुरू होतात पहा संख्या, 1 पासनं विषम संख्या सुरू होतात आणि 2 पासनं समसंख्या सुरू होतात. 1 ते 100 मध्ये, 1 ते 100 मध्ये समसंख्या 50 आहेत आणि विषम संख्या सुद्धा किती आहेत, 50 आहेत. पहा, मग आता हे तुमच्या लक्षात आले का काय सम आणि विषम संख्या कशा ओळखायच्या त्या? आता तुम्ही काय करायचे, 1 ते 100 मधल्या समसंख्या लिहून काढायच्यात आणि विषम संख्या लिहून काढायच्या. आणि तुम्हाला एक प्रश्न आहे पहा की दोन अंकी संख्येमध्ये, दोन अंकी आपण मागं शिकलेलो आहे पहा, दोन अंकी संख्या किती आहेत, कुठून सुरू होतात. तर दोन अंकी संख्येमध्ये समसंख्या किती आणि विषम संख्या किती याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर.